नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 9 मे 2025. बाजार समिती संगमनेर आवक 7855 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्राई 876, जास्तीत जास्त 1452 रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर आवक 7400. तर मित्रांनो, बाजार समिती पारनेर आवक 7475 क्विंटल, कमीत कमी 100, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 3419 क्विंटल जाते उन्हाळी कमीत कमी 400, सरसंद्राई 1150, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील.